ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्यापासून राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होणार, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. 7 ते 11 मेच्या दरम्यान राज्यात मुसळधार अवकाळी पाऊस पडेल असा अंदाज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला. या कालावधीमध्ये राज्यात वादळी वारे तसेच विजांचा कडकडाट, गारपिटासह पाऊस पाहायला मिळणार आहे.
मराठवाड्यात देखील 7 मे पासून पुढील 5 दिवस जोरदार अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात देखील या 5 दिवसाच्या कालावधीत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असून हा पाऊस ऊस पिकासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. कोकणात देखील 7 मे पासून पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. एवढंच नाही तर आतापर्यंत उन्हाळ्याच्या कालावधीत जो काही पाऊस झाला त्यापेक्षा 7 ते 11 मे दरम्यान जोरदार अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज पंजाबरावांनी व्यक्त केला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात 8 ते 11 मे दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. यासोबतच मुंबई, नाशिक आणि पुण्यात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.